अशी अवस्था आहे बघा. नमस्कार, आपले आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. शेतकऱ्याची 365 दिवस दैनंदिन अवस्था असते, ती कशी मग बघा. म्हणजे आता हे बघा, हे तुरीची पेटे 40 पेटे छोटाले, म्हणजे 20-25 किलो किंवा लय झालं तर 30 किलो 40 किलो तूर होईल. पण त्या शेतकऱ्याला धावत पळत शेतात येऊन ही तूर झाकावं लागली बघा अशा पद्धतीनं. म्हणजे आणि वरती आभाळ आलेलं आहे बघा, दिसतंय का किती भरून आलेलं आहे. म्हणजे शेतकरी अवस्था सांगायची म्हणलं तर तो कायम उघडा आहे आणि त्याच्यावरती पाऊस बरसतो आणि तरी शेतकऱ्याच्या मालाला भाव नसतो. मग जगावं की मरावं अशी अवस्था शेतकऱ्याची होती. तुरीला भाव नाही, कापसाला भाव नाही, मक्काला भाव नाही, कोणत्याही मालाला भाव नाही. त्या शेतकऱ्याने नेमकं करायचं काय तरी. बघा बघा, दिसतंय का बघा. आणि आता जोरदार वारं वावदान जर सुटलं, पाऊस जर जोरात आला तर हे पूर्ण पूर्ण भिजून जाईल, पूर्ण वायाला जाईल लगे.